सोलापूर मध्यमध्ये कोण विजयी होईल याचा आढावा राजनीती न्यूजने घेतला आहे. यात ग्राउंडवरील परिस्थिती तसंच जाणकार यांच्याशी बातचीत करून या मतदारसंघात ठरलेले एक्स फॅक्टर यांचा अभ्यास करून राजनीती न्यूजने आपला अंदाज व्यक्त केला आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. मागील 2019 विधानसभा निवडणुकीत 1,68,221 मतदान झालं होतं. मागील विधानसभेची टक्केवारी ही 55.67% इतकी होती. यंदा 2024 विधानसभेसाठी 53.36% मतदान झालं आहे. यात आणखीन 1 ते 2 टक्क्यांची वाढ होऊ शकते, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. मागील वेळेस जेवढं मतदान झालं होतं तेवढं मतदान यंदा देखील झालं. 2019 मध्ये मध्य मतदारसंघात देखील पंचरंगी लढत झाली होती. यंदा देखील पंचरंगी लढत आहे. यात भाजपकडून देवेंद्र कोठे, एमआयएमकडून फारूख शाब्दी, congress कडून चेतन नरोटे, माकपकडून आडम मास्तर, अपक्ष म्हणून तौफिक शेख हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. काल मतदानादरम्यान राजनीती न्यूजने प्रत्यक्ष ग्राउंडवर जाऊन मतदान प्रक्रियेचा आढावा घेतला. या आढाव्यादरम्यान एमआयएम आणि भाजपचे कार्यकर्ते यांच्यात मोठी चुरस पाहायला मिळाली. पण भाजपचे कार्यकर्ते हे आपल्या मतदारांना मतदानासाठी मोठ्या प्रमाणात घेऊन येताना दिसले. त्या तुलनेत एमआयएमची यंत्रणा तोकडी ठरल्याचं दिसून आलं. मुस्लिम बहुल भागात मोठ्या प्रमाणात रांगा लागल्याची चुकीची माहिती सोशल मीडियावरून व्हायरल करण्यात आली. पण प्रत्यक्षात मात्र अनेक मुस्लिम भागात काल पाणी आल्याने मतदारांनी मतदानाऐवजी पाणी भरण्याला प्राधान्य दिल्याचं दिसून आलं. याचा फटका हा एमआयएमला बसेल असं जाणकारांचं म्हणणं आहे. दुसरीकडे भाजपला आरएसएसच्या कार्यकर्त्यांची साथ लाभली. त्यांनी नियोजनबद्ध मतदान करण्यावर प्राधान्य दिल्याचं चित्र पाहायला मिळालं. देवेंद्र कोठेंनी मध्यचे पण सध्या पुणे किंवा इतर शहरात स्थायिक असलेल्या मतदारांना मतदानासाठी आणलं. या बाबतीत एमआयएम देखील मागं राहिला नाही. त्यांनी देखील बाहेरून मतदार खेचून आणले. भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्यासाठी स्टार प्रचारकांनी ज्या सभा घेतल्या त्याचा प्रभाव हा फक्त पद्मशाली मतदारांवर राहिला. कोठेंनी पद्मशाली वगळता मोची समाजावर जास्त फोकस केल्याचं दिसून आलं. यात ते कमालीचे यशस्वी ठरल्याचं चित्र आहे.
दुसरीकडे ओवेसींची सभा झाली. सभा मोठ्या प्रमाणात गाजली. ओवेसींनी जे तौफिक शेख यांचं नाव न घेता आमच्या सोबत येण्याचं आवाहन केलं, त्याचा देखील शाब्दींना फायदा झाला. पण पुढे congress कडून DK Shivakumar, Revanth Reddy यांच्या सभा झाल्या. यामुळे भाजपसह एमआयएमचं डॅमेज झालं. या ठिकाणी काही प्रमाणात congress कडे मतं फिरली. त्यानंतर इम्रान प्रतापगडी यांची सभा देखील गाजली. ओवेसींच्या सभेचा टेम्पो हा प्रतापगडींच्या सभेनं काही प्रमाणात कमी झाला. तिसरीकडे आडम मास्तरांनी देखील आपली जोरदार ताकद लावल्याचं दिसून आलं. सर्व परिस्थिती पाहिल्यास एमआयएम आणि भाजप यांच्यात कडवी झुंज आहे. यात देवेंद्र कोठे यांचं पारडं जड असल्याचं पत्रकार तसंच जाणकारांनी सांगितलं. निकाल 23 तारखेला येईलच, पण आम्ही या मतदारसंघात जे एक्स फॅक्टर ठरले याच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्यापर्यंत एक अंदाज पोहोचवला आहे. तुम्ही देखील तुमचा अंदाज कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करू शकता.